वळूया पुढल्या बातमीकडे. बीड प्रकरणातील सर्व आरोपींना मकोका लावा, सुरेश धस यांची अजित पवारांच्या भेटीनंतर मागणी. दोन दिवसामध्ये सर्व आरोपींची मालमत्ता जाहीर करणार असंही धस यांनी म्हटलंय. संतोष देशमुख प्रकरणामध्ये सातत्यानं आरोपांची मालिका जाहीर करणारे भाजपा आमदार सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतली. धस यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीनंतर Ajit Pawar यांची भेट घेतल्यामुळे धस पवार भेटीबाबत राजकीय उत्सुकता वाढली आहे. भेटीनंतर प्रसारमाध्यमांना दिलेल्या प्रक्रिये प्रतिक्रियेमध्ये आपण धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली नसल्याचं आमदार धस यांनी म्हटलंय.
मी मी कुठं राजीनाम्याची मागणी केली? अजून मी नाही राजीनामा. तुम्ही जरा माझ्या रिवाइंड करा.
बीड हत्या प्रकरणी आकाला आणि आकाच्या आकाला अटक करण्याची मागणी धस यांनी सातत्यानं केली होती. मात्र या प्रकरणात खंडणीच्या गुन्ह्यात अटक असलेला वाल्मिक कराड हाच आका असल्याचं धस यांनी म्हटलंय. सर्वपक्षीय मोर्चात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सर्वांनी केली होती. आता या प्रकरणातील आरोपींची मालमत्ता पुढील दोन दिवसात जाहीर करणार असून त्या सर्व आरोपींना मकोका लावण्याची मागणी त्यांनी केली आहे.
राष्ट्रवादी Congress पक्षाचे बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते श्री प्रकाश सोळंके यांनीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मी कुठं?
बीड हत्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी देशमुख कुटुंबियांना आश्वासित करताना बीडमधील गुन्हेगारी संपूर्णतः सोडवण्यासाठी कठोर कारवाई होत नाही तोवर थांबणार नाही असं ठामपणे म्हटलेलं होतं. Bureau report, Jai Maharashtra news.